इचलकरंजीतील किराणा दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी सोमवारी 1,60,000ची रोकड लंपास केली होती. शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या 24 तासात या चोरीचा छडा लावत कोरोचीच्या एका चोरट्याला अटक करत 2 अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतले. ओंकार भंडारे असं चोरट्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 1.25 लाखाची रोकड, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 2,30,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. संशयितांकडून घरफोडीचे आणखी 3 गुन्हे उघडकीला आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली. दरम्यान भंडारे याला न्यायालयानं 1 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील Kolhapur नाक्याजवळ गोपी किशन तापडिया यांचं किराणा दुकान आहे. या दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी 1,60,000ची रोकड लंपास केल्याचं सोमवारी सकाळी निदर्शनाला आलं होतं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. दरम्यान सोमवारी रात्री गस्त घालत असताना पोलिसांनी बंडगर माळ ते शाहू पुतळा या मार्गावर दुचाकीवरून चाललेल्या संशयितांना थांबवून विचारणा केली असता ते चोरटे असल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी ओंकार भंडारे आणि 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता तापडिया यांच्या दुकानाबरोबर एक मोबाईल शॉपी आणि एका पान शॉपमध्येही चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1.25 लाखाची रोकड, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 2,30,000चा मुद्देमाल हस्तगत केल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, उपनिरीक्षक संभाजी भोसकर यांच्यासह रावसाहेब कसेकर, सुनील बाईत, सतीश कुंभार, पवन गुरव, विजय माळवदे, अरविंद माने, मोहसिन पठाण, अविनाश भोसले, सद्दाम सनदी सहभागी झाले होते. दरम्यान पोलिसांनी भंडारे याला न्यायालयात हजर केलं असता त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.